गब्बू उठा, चला आपल्याला बाहेर जायचंय. गब्बू, अय गब्बी, उठ उठ उठ. माऊ उठ उठ ना. वर नाही जायचं आपल्याला घरावर. हं? घरावर जायचं ना. उठा चिकू, उठव त्यांना, उठव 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 गब्बूला, उठव उठव गब्बूला, गब्बूला उठव उठव. चला आपल्याला जायचंय घरावरती, चक्कर मारून यायचंय. आ उठली माऊ, माऊ उठली. चिकूला उठव आता, चिकूला. गब्बू दादाला उठव, गब्बू दादाला उठा. उठला उठला गब्बू दादा पण उठला. गब्बू उठ. मावडी उठ ना बाई, झोप नाही झाली? नाही, आणखी झोपायचं तुला? आणखी झोपायचं? हं? उठ ना, उठ. ए बाई उठ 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 गब्बू, उठ उठ उठ. तुला यायचं नाही फिरायला? हं? घरावर नाही यायचं तुला? घरावर नाही यायचं? यायचं ना? हां, यायचं का घरावर? यायचं ना फिरायला? हं? चक्कर मारायला यायचं ना? चिकू तुला यायचं बाळा? तुला यायचं ना? चला कोणाकोणाला यायचंय? उठा उठा. गब्बू उठ. अरे उठ दादा. माऊ, ए माऊ, मावड्या, ओ किती झोप घ्यायची आज तुम्हाला? तुझं काय चाललंय? तुझं काय चाललंय? हं? काय चाललंय तुझं? लुडबुड लुडबुड. उठव गब्बूला, दादाला उठव, चल उठव उठव दादाला. झाली का झोप गब्या?
अरे तुम्ही परत झोपले दोघं? आ? <laughs> उठ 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 चिकू उठ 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 गबुला उठ उठ. माऊ उठ, ए माऊ उठ, माऊ उठ बाबड्या, उठा उठा. चिकू उठव दोघांना, चल. आज जेवण जास्त झालं का तुम्हाला दोघांना? हं? जास्त जेवण केलं तुम्ही? परत डोळे झाकले.